काय आहे? हां, आत्ताच उठल्या माझ्याबरोबर. सुबा, ए सुबू, आणि परत झोपायला लागले. ए, कोण आहे रे? कोणाला झोप येते परत? कोणाला झोप येते परत? हां, परत झोपाची तुरमड देऊ लागले. झोपाळू सुबड्या, ऐ सुबू, उठ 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 उठ. कोण झोपतंय? कोणाला निनी आली आहे? जशी काय झोपलीस ना एवढी करायला लागली. एवढं कसं झोपताय रे तुम्ही येडे लेकरं? हां, हाय, परत झोपायला सुरुवात करायला बसून इथं. हळूहळू हळू डोळे झाकायला लागले. हे तर काय महाराजांचं यांचं तर विचारूच नका. हो ना, मग रात्री मग रात्रभर जागे 3-4 वाजेपर्यंत. का माहीत रात्री जन्म झालाय म्हणून दिवसा झोप काढताय असं आहे. उठा ओ शेठ, शेठ उठा हो, 7 वाजून गेले ते. हां, हे आले आता ह्याच्यापाशी. ही झोपून उठले बरं का, माझ्याबरोबर झोपली होती, उठले आणि परत बसून गुंगूल आले आता ह्याला. ऐ सुबड्या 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 सुबड्या, याला लय ही येते. धर, मार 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 रे, मार रे, मार रे. हो शेठ, उठव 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 त्याला, उठव उठव. किती अवघड जाऊन झोपले तिथं. आ, एवढ्या गर्दीत गर्दी करायची गरज आहे का? अय गबरू पैलवान, एक गबरू पैलवान. छत्री दाखवलं की तेवढंच घाबरतंय, परत हाय तेच हाय ह्याचं. आजकाल बाहेर फिरायला लई ही झालं याला. हे का हे सुबा, हे सुबू, आता बघा, आता आता कशी करते बघा. आता हे स्प्रे मारायचं आहे ना, त्याला घाबरतात. आहे का? <laughs> बाटली बी दाखवली नुसती तर घाबरते. हां, टाकू का? टाकू, मारू? हां, त्या झोपीत आहे, त्याला नाही माहिती काय. हे मी उठलं. हा बघ की त्याला उठवते तर कधीपासून उठे नाही. ते उठलं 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 उठलं. आहे का? ती बी गेली. मारू का स्प्रे? त्याची झोपच जात नाही. संध्याकाळी मला झोपू देत नाही. उठा अंगास. <clears throat> उठला ना? खावा खावा आता बिस्किट वगैरे खावा काय तर जरा तोंड चालवा.